पेसा भरती व्हावी यासाठी माजी आमदार जे पी गावित यांनी आदिवासी विकास भवन कार्यालयात गेल्या तीन दिवसापासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांच्या भेटीला विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ पोहोचले. नरहरी झिरवाळ यांची देखील प्रकृती ठीक नसल्याने गेल्या काही दिवसांपासून खासगी रुग्णालयात उपचार घेत होते. हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळताच नरहरी झिरवाळ हे आमदार जे पी गावित यांच्या भेटीला आले. यावेळी त्यांनी जे पी गावित यांच्याबरोबर चर्चा केली. त्यात रिझर्वेशनमध्ये निवडून आलेले पंचवीस आमदार आणि दोन खुल्या वर्गात निवडून आलेल्या दोन आमदार असे सत्तावीस आमदारांना येत्या दोन दिवसात आदिवासी विकास भवन कार्यालयात बोलवणार असल्याचे सांगितले. या भरतीसाठी आपण सगळ्यांनी मिळून मुख्यमंत्र्यांना इकडेच बोलावू किंवा मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन त्यांच्यासोबत चर्चा करू असे आश्वासन दिले. यावेळी नरहरी झिरवाळ आणि जे पी गावित यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
चर्चा आणि हॉ- हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेऊन आलो तर गावित साहेबांना किंवा भास्करराव गावित साहेबांना भेटायला म्हणून तर आलोच आलो, पण मी सुद्धा एक समाजाचा घटक आहे आणि सर्वोच्च पदावर त्या ठिकाणी ह्या सर्टिफिकेट मिळवून तिथं गेलेलो आहे, म्हणजे माझी जबाबदारी त्या ठिकाणी पडते आणि म्हणून मी इथं आलोय. चर्चा हीच झाली. आता जे गावित साहेबांनी सांगितलं का पेसा भरती किंवा पेसा ऍक्ट हा आतापर्यंत फक्त गावात पाच टक्के पैसे येतात तेवढ्याच पुरता प्रत्येकाच्या डोक्यात होता किंवा आहे, तो लोकांपुढे यावा तर तो आतापर्यंत अनेक वेळा तो प्रयत्न झाला असेल वेगवेगळ्या माध्यमातून, परंतु आज जो काही पेसा भरतीचा सतरा संवर्गाचा जो काही विषय आहे तर तो अगदी शेवटच्या दिवशी साहेबांनी सांगितलं, शेवटच्या दिवशी काय गावित किंवा झिरवाळ एखाद्या विद्यार्थ्याला असं माहित होतं का उद्याच्याला मला ह्या शाळेवर जायचं आहे एवढं सुद्धा माहित होतं, आणि तेवढ्यातच हे जे काही याचिकाकर्ते विरोधात गेले तर त्यांनी याचिका दाखल करणं त्यांचं त्यांचं केलं असेल काम, परंतु त्याच्यावर कोर्टानं कुठल्याही प्रकारची सुनावणी घेतलेली नाही किंवा निर्णय दिलेला नाही, स्थगिती दिलेली नाही.
स्थगिती दिली.
फक्त गव्हर्नमेंटनं ॲफिडेविट दिलंय का आम्ही कुठल्याच प्रकारची भरती करणार नाही, आहे त्या स्टेजला आम्ही थांबू, आणि त्या पद्धतीने ते थांबले. आता आमची हीच मागणी आहे सातत्यानं, कारण एकतर तुम्ही थांबवली होती तर मग एक काहीतरी तुम्ही त्याला अं, पर्याय किंवा त्याच्यातून उकल होण्यासाठी तुम्ही पुन्हा गेलं पाहिजे कोर्टात, गव्हर्नमेंटने गेलं पाहिजे, कारण गव्हर्नमेंटने फक्त थांबवून ठेवलं, करायचं काहीच नाही. आणि म्हणून साठी आता जे काही गावित साहेबांनी सांगितलं का आम्ही जे पंचवीस आमदार आहोत, दोन जनरलमधून निवडून आले, तसे सत्तावीस आमदार एकत्र येऊन सरकारला जेणेकरून हा विषय तात्काळ तात्काळ म्हणजे आता काहीतरी सतरा सप्टेंबर सतरा सप्टेंबर तारीख आहे ना, सतरा सप्टेंबर पर्यंत त्याच्या पुढे आचारसंहिता, त्याच्या पुढे काय अजून होईल त्याचं सांगता येत नाही. त्याच्यात सहा सहा महिन्यांनी मुलं काही येस बार सुद्धा होणार आहेत आणि म्हणून साठी तो निर्णय तात्काळ घेतला पाहिजे. कारण आम्ही कोणाचे हिरावून मागतच नाही, आमचं आहे तेच मागतो, सतरा संवर्गाचंच मागतो, अठरावा संवर्ग सुद्धा आम्ही म्हणत नाही. आणि ते जे शेड्यूल फिफ्थ सिक्स प्रमाणे जे आहे तेच मागतो. त्या पद्धतीनं गव्हर्नमेंटला थोडीशी जाग येईल, थोडी म्हणजे नाही, साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सहासष्ट मतदारसंघात सुद्धा याचा दुष्परिणाम किंवा परिणाम हा सगळ्यांना भोगावा लागणार आहे. त्याच्यामुळं सरकारनं तात्काळ त्याचा निर्णय घ्यावा आणि भरती सुरू करावी.
एकवीस तारखेपासून आम्ही पूर्ण आपल्या जिल्हाभर आणि महाराष्ट्रात सुद्धा चक्का जामचा हाक दिली होती. त्याप्रमाणे नाशिक जिल्ह्यामध्ये सहा सात तालुक्यामध्ये चक्का जाम झाला. पा पालघर जिल्ह्यामध्ये चारोटी येथे नॅशनल हायवे अडवला होता लोकांनी आणि नंदुरबार, साक्री ह्या ठिकाणी पण रस्ता रोको केला होता. परंतु सरकारवरती कुठल्याही याचा परिणाम झालेला नाही. आणि बावीस तारखेला इथं, तेवीस तारखेला इथं लाडकी बहीण ह्याचा कार्यक्रम मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटने घेतला होता. त्याच्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री, बाकीचे अजून काही मंत्री आले होते. हे सगळे आल्यानंतर इथं आमचा आज पुऱ्या महाराष्ट्रातील आदिवासी लोकांचा हा प्रश्न आम्ही घेऊन इथं लढतोय. आणि महाराष्ट्रामध्ये एकूण पंचवीस आमदार रिझर्वेशनवर निवडून आले, दोन आमदार जनरलमधून निवडून आले आणि एकंदरीत सदुसष्ट विधानसभांमध्ये किमान तीस हजार तरी आदिवासींची मतं आहेत. एवढं असताना थोडं थोडीसुद्धा आमच्याबद्दल आस्था न दाखवता मुख्यमंत्री इथं ते कार्यक्रम घेतला आणि सरळ निघून गेले. आमचं म्हणणं आहे की आम्ही एवढे दुर्लक्षित असं का आहोत? आमचा हा काय एका पक्षाचा लढा नाही आहे. आम्ही सगळ्या पक्षाच्या लोकांना, हे मुलं जे बसलेले आहेत उपोषणाला आणि साखळी उपोषणमध्ये आता त्यांचं चालू आहे, हे मुलं भाजपची पण कार्यकर्त्याची मुलं आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गटाची पण मुलं म्हणजे माणसांची मुलं आहेत. हे सगळ्याच पक्षाची मुलं आहेत. हा पक्षीय पक्षीय दृष्टिकोन न ठेवता आम्ही आदिवासी म्हणून इथं आता बसलेलो आहोत. आणि आदिवासींच्या बाबतीमध्ये जे शेड्यूल सिक्स फिफ्थ आणि शेड्यूल सिक्स ह्या दोन ज्या सूची अनुसूची आहेत याच्यामध्ये आदिवासींना बाबासाहेबांनी ज्या सवलती, बाबासाहेबांनी जो अधिकार दिलेला आहे त्या सवलती आम्हाला लागू केल्या पाहिजेत ही आमची मागणी आहे. आणि त्या सवलतीमध्येच ह्या मुलांच्या नोकरीचा पण समावेश होतोय. आणि आता जे पाय पाहिलं आपण की हे म घटनेमध्ये शेड्यूल फाईव्ह आणि फाय शेड्यूल सिक्स हे असताना सुद्धा इकडे कुठल्याही प्रकारचा त्याची अंमलबजावणी नव्हती. आज सेंट्रल गव्हर्नमेंटने एकोणीसशे शहाण्णव साली हा पेसा पेसा कायदा, पेसाची योजना ही म्हणजे देशभर लागू करावी याच्यासाठी ठराव आणला, कायदा केला. त्याच्यानंतर दोन हजार चौदाला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने तो ॲक्सेप्ट केला आणि दोन हजार चौदाला ॲक्सेप्ट केल्यानंतर फक्त आता ग्रामपंचायतला पेसाची रक्कम दिली जाते. पेसाचा जो वाटा आहे पाच टक्के तेवढा दिला जातो, बाकीचा याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची पेसाच्या सवलतीची अंमलबजावणी होत नाही. आणि म्हणून आम्ही आज जे काही बसलेलो आहोत ती पेसा कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आदिवासींना त्यांचे दिलेले हक्क आहेत, त्या घटनेमुळे जे मिळालेले अधिकार आहेत ते त्यांना मिळाले पाहिजेत. झिरवाळ साहेबांना ही विनंती केली की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये रिझर्वेशनच्या जागेवरती पंचवीस आमदार निवडून आले, त्याच्यात झिरवाळ साहेब पण आहेत आणि दोन आमदार जनरल जागेवर निवडून आले. हे सगळ्या लोकांना आता अधिकारवाणीने एकत्र करण्याचं काम हे तुमचं आहे आणि तुम्ही ते एकत्र केले पाहिजेत. आणि ह्या प्रश्नावरती सगळे आदिवासी कुठल्याही पक्षाचा असेल पण तो आदिवासी म्हणून ह्या प्रश्नावरती तो एकत्र झाला पाहिजे आणि हा आवाज एकत्रितरित्या सरकारच्या पर्यंत गेला पाहिजे आणि सरकारकडून हे प्रश्न आहेत ते सोडवून घेतले पाहिजेत.
मुख्यमंत्र्यांना भेटण्याचा काही विचार आहे?
आमचा आहे ना, मुख्यमंत्र्याला कोण हे कोण सोडवणार आहे? सरकारच सोडवेल ना, मुख्यमंत्र्यांनाच भेटून सुटणार आहे. पण आम्ही तर मुख्यमंत्र्याला भेटण्याची वाट पाहतोय. मुख्यमंत्री साहेबांच्या सवडीने आम्हाला जर त्यांनी मेसेज पाठवला की तुम्ही तुमचे प्रश्न घेऊन या चर्चेला तर आम्ही जाऊ, किंवा मुख्यमंत्री साहेबांनी जर इथे आले समक्ष जागेवरती सांगितलं की तुमचे हे आमचं महाराष्ट्रातलं सेंट्रल ऑफिस आहे, हे आदिवासी कमिशनर ऑफिस ते महाराष्ट्रात एकमेव आहे आणि याच्यात ह्याच ऑफिसमधून सगळीकडे कारभार चालतोय. तर मग आम्हाला वाटतंय की मुख्यमंत्र्यांनी, आदिवासी विकास मंत्र्यांनी, महाराष्ट्र आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी इथे यावं ना.
तर पेसा कायदा आणि पेसा भरतीबाबत जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील, अशी प्रतिक्रिया जे पी गावित यांनी दिली. जे पी गावित यांची प्रकृती देखील ठीक नसल्याने उपोषणाच्या ठिकाणी डॉक्टर चेकअपसाठी येत आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.